माऊलींनी दोन्ही गाड्या बाहेरच ठेवल्या. साई काय करतोय का नो? साई, अरे काय त्या पिलायला हात लावून राहिलाय? मरतील ना ती. हा, मरतील ना. हा, खाते खाऊन द्यायचं गपचूप. थांब थोडा वेळ आहे ना, आपण उन्हामध्ये ठेवू. ये बाहेर ये, इकडे बाहेर तू इकडे उन्हामध्ये ठेवू. लहान पिल्लं आहे ते, असं सारखं सारखं हात लावू नये त्या पिलायला. हा, किती लहान आहे ते. ये बाय, हे इथं पिलं ठेवतो मी. आणि इथं थांब, एखादं मांजर यायचं बरं का, इथं लक्ष ठेव. जर मांजर आलं तर उसक बरं का. मी शीतल आली का पाहतो. हा, इथं बस, इथं बस, लक्ष ठेव पिलाय का, हात नको लावू. काय ग?
पार्लरला गेले त्या.
एवढा वेळ?
मग गर्दी होती ना.
मग याला काला घेऊन जायचं?
मग त्याला एकटीला कुठं घरी ठेवतो, लय मस्ती करतो. मग साई होतं, त्याला म्हणलं थांब दीपाली कपडे धुती.
हा.
पिल्लाय जवळ थांब म्हणले, इथं बसलाय तो.
अगं ते पिल्लं आहे, ते हात लावून लावून मरून गेले असते. बरं झालं मी पाहिलं. मग या बाई इथं पिल्लं ठेवले उन्हामध्ये.
काय नाही खेळत होतो.
माऊली इथं थांब याच्या जोडीला, हा? हात नका लावू बरं का पिलायला.
उचलू नका बरं का, सांभाळ का मरून जाते.
हात नको लावू, त्याच्याकडे लक्ष ठेवा फक्त. हा, दुखापत करू नका काही. हा हा, चल. मला आहे ना ड्रेस काढून दे बरं, मला गावात जायचंय.
मग तुम्ही अजून गावात गेलेच नाही का?
काच गेलोय, तिकडं मळ्यामध्ये गेलो होतो. लाईट येईना काय व्हायना तिथं, काय सांगू तुला.
कोणता ड्रेस देऊ मग?
सफेद ड्रेस दे ना काढून. काय रे? डान्सिंग लेडी म्हणजे काय ग? काय?
लेडी होती बा.
ए, हा ते म्हणजे भूत आहे. हं? हाडोळ ते हाडोळ. ए बाबू, हा पण तिला हाडळच म्हणते माऊली. तिचं तोंड का दिसाना ग पण? हा.
गेले घेऊन ती पिल्लं.
हा ना, ती घेऊन गेली.
बाय ग, बाय ग, 8 दिवस झाले त्याची जतन केली मी. गेली आहे ती माहिती.
हा ना, घेऊन गेली. ए, जाऊ दे मरू दे. ए, चाल पटकन घरामध्ये. यो बाबू.